विषयी किंवा एरिका पामचा Plant विषयी काळजी कशी घ्यायची न करता पूर्ण व्हिडिओ बघा. एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात. एरिका पाम हे 2 फूट असते, कधी कधी एरिका पाम 4 फूट 5 फूट उंचीचे पण आहेत. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता. एरिका पामला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता, ज्या बिया ऑनलाईन मिळतात, पण हे खूप उशिरा ग्रो करतात, म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात. 2-3 महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा Plant तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ Plant तयार होईल याची काही गॅरंटी नाही. आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो. जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन Plant तुम्ही तयार करू शकता. हे कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर Plant तयार करू शकता. तर अजून एक आहे, जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता. नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले Plant खरेदी करा, पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका, कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो, पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले Plant खरेदी करा. कारण आपण जर ते खराब झालेले Plant आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही, कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता. तर आपण व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित Plant जर आणले तर ते आपल्याकडं सुदृढ असे Plant तयार होते. तर माझे हे Plant जे आहे ते एक 4 ते 5 उंचीचे इतके झाले आहेत. तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते, पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत. तर यासाठी मी कुठली काळजी घेते, तर माती स्टार्टला मी कशी बनवली हे Plant लावताना, तर मी 20% सेंद्रिय खत टाकलं होतं, 20% वाळू टाकली होती, 20% कोकोपीट टाकलं होतं, 40% गार्डन सॉईल टाकली होती. त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून गुणखली टाकली होती. हे सगळं एकत्र करून मी हे Plant लावलं होतं, त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं, व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे. त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला, सारखं पाणी देऊ नका. त्यानंतर हे बघा, हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट, हे एक फंगसचं निमंत्रण आहे. तर याला तुम्ही नीमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत. आता माझ्याकडे नीमखली नाही, त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचा प्रकार आहेत. आणि याला नीमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची, म्हणजे इथून असं हे काढून टाकायचं सुकलेलं. त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक 6 महिन्यातून खत देऊ शकता. आपली ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता. तर मी सध्या याला गेले एक 15 एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे. फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे, बाकी मग वेगळी अशी कुठली काळजी घ्यायची गरज नाही. आपल्याकडे छान ग्रो होतं. त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे Plant इंडोरच आहेत, जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता, 2-3 तासाचं ऊन देऊ शकता, सारखं सारखं उन्हाची गरज नाही. इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही घरात पण ठेवू शकता, पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून 2 तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा. भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा. 8 दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते. तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे Plant जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता, मोठी घेऊ शकता. मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे. त्यानंतर मी याला थोडंसं गौरी, आपलं जे गौरीचे राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून 1 महिना किंवा 2 महिन्यातून एकदा याला देते. ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे. त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहे, जे फर्टिलायझर आहे ते पण देते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant हिरवगार एकदम छान जपून ठेवायचं असेल तर आपल्याकडे एक युरिया खत येतं, ते पण तुम्ही याला देऊ शकता.
त्या टायमाला
युरियामुळे आपलं Plant एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं, पिवळसर दिसत नाही, हिरवेपणा जास्त असतो.
1000 काढून 10 रुपये
तर चला, माझ्यासारखं जर तुम्हालाही एरिका लावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा.
तुमच्या सगळ्या मी काहीच नाही आणलं. मी म्हणलं तुम्हाला दिला असेल, मला काय दिला?
आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ते म्हणते मला त्या
बाय.
नेहमी म्हणते मला ते लोकांच्या तोंडावर तर त्यांना त्यांचं एवढं
आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला ओवाटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची, माती कशी असावी, फर्टिलायझर कोणते द्यायचे, Plant इंडोर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे, पाणी कसे द्यायचे, त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे, हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
माझ्या एवढ्या मला काय म्हणते तो व्यवस्थित येऊ त्याला दिले 10,000 मला
तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा.
ते लोक तेव्हाच संपून गेले.
तर क्रॅसुला Plant हे तुम्ही कुठेही इंडोर आउटडोअर ठेवू शकता.
त्याच्यानंतर परत एक दोन त्याच्यानंतर एवढे एवढे लांब लांब तिने त्या कसे तरी वाकडे तिकडे भोवती काढून दिली.
हे छान ग्रोथ करतात, पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर 2-3 तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा.
एक गोणी सुद्धा नाही पुढच्या नवऱ्याला घेऊन परत पुढच्या टायमाला लावूच नाही.
दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका, कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला Plant खराब होण्याची शक्यता आहे.
एवढी मला म्हणते तेव्हा तरी कशी
आणि इंडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून 4 ते 5 तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते Plant उन्हात ठेवू पण शकता. मी हे Plant आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही. ह्या प्लांटला काही होत नाही, पण ग्रोथ होत नाही, बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही. पाणी कसे द्यायचे तर 5 ते 6 दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता. जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे. हे Plant एक वर्ष जुने आहे, तर त्यासाठी माती कशी तयार करायची, 50% वाळू, 40% माती, तर 10% वर्मी कंपोस्ट घेतले आहेत.
मला काय म्हणे, चल तुला काय करायचं पाठवून दे, चल तुला काय करायचं पाठवून दे. हा, आणि 4000 4000 मला तोंडावर तोंड केला तर मला हे भांडण्यासारखं
हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे Plant लावले होते. हे Plant मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते.
स्वतः
छोटीशी कटिंग घेऊन Plant तयार केले होते.
स्वतः कमवतो, त्याला
वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत. माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांटसाठी आणि ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात, पाने पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो. याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे. क्रॅसुला ओवाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्क्युलंट Plant असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही. पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहे, किंवा तुमचे Plant वाढत नाही आहेत, तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता.
पाठीला दिसते
वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट 2 ते 3 चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता.
आपल्याला सगळं बोललं
त्याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या. तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल. प्लांटसाठी 15 ते 20 डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा.
आली का परत तुझ्या नाही येऊन दिला का? तिला तर तेवढी एकच वाढ
जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लांटच्या सावलीमध्ये पण या प्लांटला ठेवू शकता. ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही.
पुतण्या आल्या दहा गवत बनवून दिलं, आणून दिलं,
त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही.
काय दिलं भाऊला, काय दिलं
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. देखभाल कशी करायची हे पण आवडले असेल तर सबस्क्राईब करा.
जीव त्यांच्या
व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि माझ्या प्लांटसारखे तुमचेही Plant हिरवेगार व्हावे असे वाटत असेल
पुतण्याचं नाव दिलं.
तर तुम्हीही माझ्या प्लांटला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लांटची पण काळजी घेऊ शकता. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि माझ्या बारकीला सांगितलं, मी सांगते उलट मी ती कवर आहे पण म्हातारं होईल ते.
बाय. महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत.
त्यांना मी समजून सांगितलं,
तर चला, ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
तू अजिबात
फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत. हिवाळ्यानंतर तुळस ही वाळू लागली आहेत, पाने सुकून गळू लागतायत. चला तर मग आज आपण तुळशीबद्दल काही बोलू. तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते. तुळशीला हे धार्मिक महत्त्व आहे खूप. <clears throat> त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहे त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असतं त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळच्या वेळी काढून टाकत चला. पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते. माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो. तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या, पाने काढून टाकत चला. झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला. कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीचे मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला किंवा तुळशीला पोषण मिळत नाही. आणि ज्यावेळेस मंजिरी आपण काढत नाही तिथपासून तुळस ही पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत. म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळस हिरवीगार पण होते. तुळशीचे धार्मिक महत्त्व आहे व आयुर्वेदात पण भरपूर महत्त्व आहे. उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते. पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही. याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही. तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाही. जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे, कारण जास्त जर पाणी झाले तरीही तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन मुळ्या पण खराब होण्याची शक्यता असते. तुळशीवर सुद्धा कीटक असतात, कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात. तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे, त्यासाठी आपण नीमखलीचा वापर करणार आहोत. 1 चमचा नीमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन नीमखलीचा वापर करणार आहोत. 1 चमचा नीमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून नीमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया. तर झाडाची चांगली वाढ होते, मुळे मजबूत होतात, नवीन पालवी येण्यास मदत होते. नीमखलीमध्ये फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियमचे प्रमाण असते. यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण आहे. हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते, मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते. तर नीमखली ही इतर कीटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते. जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर नीमखलीचा चांगला वापर आहे. त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते. पण नीमखली टाकल्यानंतर 7-8 तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत. आणि आता जे पानांवर कीटक आहेत त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत. 1 लिटर पाणी घेऊन 1 चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या. तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या, कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल. त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत, त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील. तर चला, तुमच्याकडे पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
कमवून संसार नाही.
आज आपण सिंगोनियम Plant विषयी बोलणार आहोत आणि सिंगोनियम Plant त्याच्यासाठी माती तयार कशी करायची, त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही, पाण्याचे प्रमाण बघायचे, हे सगळं जर आपण आज बघणार आहोत. तर ओम साईराम. तर चला, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सिंगोनियम Plant हे आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते. सिंगोनियममध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. सिंगोनियम हे लाल पानांचं आणि एक हिरव्या पानांचं पण आहे. तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत. तर माती घेताना तुम्ही 60% माती घेऊ शकता, त्याच्यानंतर 20% वाळू, 20% कोकोपीट, शेणखत 20%, त्याच्यानंतर निमखली, फंगीसाईड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता. सिंगोनियमसाठी सूर्यप्रकाश हा जास्त नको. सेमी एरियात पण हे छान ग्रो करते. त्याला जर जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पानं पिवळी किंवा खराब पण होऊ शकतात किंवा जळू पण शकतात.
चुकीचं वागायचं नाही, त्याच्याच मोठी पडत
तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून 2-3 तासाचा सूर्यप्रकाश द्या.
तुला समजत नाही, तुला असं वाटतं मला सगळं
सिंगोनियमसाठी पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या. जास्त पाणी दिल्याने आपले Plant खराब पण होऊ शकते. त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून 3-4 वेळा दिले तरीही चालेल. सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते. सिंगोनियम बिना फर्टिलायझरचे छान ग्रो करते. पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता. कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियमसाठी. तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही ही Plant जेव्हा सेमी एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते. आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडंसं पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो हे बुशीपणा असतो तो थोडा कमी असतो. त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवलं तर सिंगोनियम Plant हे मनी Plant सारखे असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा. त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या हे आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते. सिंगोनियम प्लांटवरती ना मिलीबगचा पण अटॅक होतो, म्हणजे कीटक आहे ते त्याचा पण अटॅक होतो, असं व्हाईट व्हाईट राहतात. तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर नीम ऑइलचा वापर करू शकता. एक आठवड्यातून 2 वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबगचा अटॅक पण कमी होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या. त्याच्यानंतर हे Plant सेमी एरियात पण एकदम सुंदर होते, इंडोर पण छान आहेत. फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील. तर सिंगोनियम Plant जर तुम्हाला नवीन ग्रो करायचा असेल तर हे बघा तुम्ही इथं मुळ्या वगैरे आहेत ना, या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते.
तरी काल बरोबर
त्यानंतर इथं जे हे वाढलेले आहेत ना, यामधून पण एक बेबी Plant वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन Plant तयार करू शकतात.
तुला कधी कळलं नाही.
तर हे बघा माझं हे Plant आहे, हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय, त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळे ते एक दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते.
तुला काय सांगायची पर्सनली तुला काय वाटतं करायचं तू बस
जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोडा झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे, कारण हे Plant एकदम पटकन वाकून आणि मोडून जाऊ शकतं. आता एक माझ्याकडची एक स्टेम्पमध्ये मोडली होती, खराब झाली होती, तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहे.
हे संसार घडवला
त्यापासून आपण एक नवीन Plant पण तयार करू शकतो. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम Plant आवडला असेल, तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये तुम्हालाही हे Plant लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता, नक्की ग्रो करू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
द्यावं लागणार नाही, म्हणजे तिला माहिती आपला नवरा आपण नाही दिला तर तो उपाशी जाईल.
बाय. जेड Plant वाढत नाही, त्याची चांगली ग्रोथ होत नाही, तर हा व्हिडिओ आपण कुठे न स्किप करता बघा. तर ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. हे Plant पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये, पिवळी होऊन गळून जात आहे, तर आपण जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूया. जेड Plant हे असे एक Plant आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही. एक हार्डफुल Plant आहे, हे खूप लवकर ग्रो होते. माझ्याकडेही दोन Plant आहेत. यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता. हे मी सर्कल बनवले आहे, तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता. या प्लांटच्या छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. हे खालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान
सगळ्यांना
ग्रो होतात. त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या येतात, साध्या मातीत ग्रो होते. याला खूप माती बनवायची पण गरज नाही. तुमच्याकडेही ग्रो होत नाही, तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही